विश्ववंदनीय छत्रपती शिवराय. सगळ्यात अगोदर बांधवांनो, मनोज दादांचं आगमन आपल्या या नगरीत झालेलं आहे आणि खरंच या माय माऊल्या उन्हामध्ये बसलेल्या आहेत. मी सगळ्या पुरुष मंडळींना आव्हान करतो की या माय माऊल्यांसाठी एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे, जोरदार. बॉस कुछ बात नहीं है, आवाज मनोज दादा तक जाना चाहिए. एकदा सगळ्या शेवटपर्यंतच्या युवकांनी, तरुणांनी आणि माता भगिनींनी पण एकदा जोरदार टाळ्यांचा कडकडाट मनोज दादांसाठी. वा बांधवांनो, आपल्याला असं वाटलं होतं की मराठा आरक्षण आपल्याला मिळणारच नाही, आपल्याला आयोगाने नाकारलं, आपल्याला सुप्रीम कोर्टाने नाकारलं. पण मित्रांनो, आपण फक्त दैवावर अवलंबून होतो. पण मनोज दादांनी प्रयत्न केले, एक दोन तीन नव्हे तर पस्तीस किलोच्या ह्या पठ्ठ्यानं पस्तीस पेक्षा जास्त आंदोलन मराठा आरक्षणासाठी केलीत बांधवांनो. आणि या पस्तीस पेक्षा केलेल्या आंदोलनाच्या प्रयत्नामुळे आज शासन सुद्धा मराठ्यांच्या आरक्षणाचा विचार करायला लागला. छत्रपती संभाजीराजेंनी आपल्या बुधभूषणम नामक ग्रंथात लिहून ठेवलंय, जे दैववादी असतात ते नामर्द असतात आणि जे प्रयत्नवादी असतात तेच खरे मर्द असतात. मनोज जरांगेंसारखा मर्द या महाराष्ट्राच्या मातीत मराठ्यांमध्ये जन्माला आलेला आहे. एकदा जोरदार टाळ्या मनोज दादांसाठी आपण देऊया. बांधवांनो, मनोज दादांनी काय नाही दिलं, आपलं आयुष्य चळवळीला दिलं, आपलं आयुष्य पूर्ण घरावर तुळशी पात्र ठेवून चळवळीला वाहून घेतलं. बांधवांनो, मनोज दादांचं घर जर तुम्ही बघितलं तर साधं दोन रूमच्या पत्राचं घर आहे. गाडी कोणती आहे? टू व्हीलर नाही, फोर व्हीलर नाही, कोणतीही गाडी नाही, घोडा नाही, स्वतःच दोन रूमचं घर. बँक बॅलन्स किती? अहो बँकेत खातच नाही. म्हणजे कोणती गाडी नाही, घोडा नाही, साधं राहायला घर, बँक बॅलन्स नाही, पण आहे आहे तो फक्त प्रामाणिकपणा, समाजाबद्दलची इमानदारी. आणि मित्रांनो, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बीज भाजून या केली लाही. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या बियाला भाजतात आणि त्याची लाही बनवतात, त्यावेळेस त्या लाहीचं पुन्हा रोप होत नसतं. तसं जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बीज भाजून या केली लाही, आम्हा जन्म मरण नाही. याप्रमाणे मनोज दादांना जन्म नाही, मरण नाही. याप्रमाणे मनोज दादा समाजासाठी लढत आहेत. बांधवांनो, तुम्हाला माहिती आहे, चित्रपटामध्ये डायलॉग मारणारे पडद्यावर आपण हजारो बघितलं, पण मनोज दादा मनोज दादा हेच आहेत आणि समाजाचे रिअल हिरो आहे. कारण त्यांना कोणताही पैसा कमवायचा नाही, कोणतीही गाडी घ्यायची नाही आणि कोणतीही माडी बांधायची नाही. म्हणून चित्रपटात हिरो म्हणतो, पण रिअल जीवनामध्ये मनोज दादा जगतात त्या डायलॉग सारखं, मेरी जरूरतें कम है, इसीलिए मेरे जमीर में दम है. म्हणून मराठा खडा तो सरकार से बडा हे दाखवून देणाऱ्या मनोज दादांचे हात बळकट करा, मनोज दादांच्या पाठीशी उभं राहा आणि मनोज दादा बांधतील ते तोरण आणि मनोज दादा ठरवतील ते धोरण, याप्रमाणे आपल्या सगळ्यांना वागायचं आहे. इथे वेळ कमी आहे, बाकीच्यांना बोलायचं आहे, मी जास्त बोलत नाही. पण परत एकदा मनोज दादांचे हात आपण सगळ्यांनी बळकट करा आणि त्या यालाही दाढीवाल्याला सांगून टाका की अरे जो की बाबा रे बाबा रे, जामिनीवर असणाऱ्या तुझ्यासारख्या भ्रष्ट माणसाने जमिनीवर असणाऱ्या आमच्या प्रामाणिक नेत्यावर बोलू नये. जय जिजाऊ, जय शिवराय.